आज या ठिकाणी आपण चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी हे एक महिनाभर आपण साजरे करणार आहोत. त्यानिमित्ताने जास्तीत जास्त लोकांना या ट्रॅफिक नियमांबाबत जनजागृती व्हावी आणि अपघातात जे मृत्यू होत आहेत त्याचे प्रमाण शून्यावर यावं, जवळजवळ शून्यावर यावं, यासाठी आपण प्रयत्न करण्यासाठी हे रस्ता सुरक्षा अभियान राबवित आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपले जे रिक्षाचालक बंधू आहेत किंवा ट्रक टेम्पो चालक हे जे इथे आपल्या रस्त्यावर गाड्या चालवतात, तर यांच्यात जे हेल्थ इश्यू असतात त्यांना ते चेकअप करण्यासाठी त्यांना जो साधा वेळ पण नसतो जाण्यासाठी हॉस्पिटलला, तर त्यांना हे आपल्या लगेच जवळच्या जवळ फुकटमध्ये मोफतमध्ये त्यांची तपासणी व्हावी आणि त्यांना त्यांच्या आरोग्यात काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांच्या नेत्र दृष्टीमध्ये काही प्रॉब्लेम आहेत याचं जे त्यांना निदान इथेच व्हावं आणि त्याच्यानंतर त्यांना पुढे जाऊन असेल काही प्रॉब्लेम तर पुढे जाऊन त्यांना लगेच त्याच्यावर उपचार घेऊन ते आपला हेल्थ चांगली राखू शकतात. यासाठी आपण हा एक संकल्प राबवून इथे हेल्थ चेकअप सेंट कॅम्प आपण आयोजित केलेला आहे आणि त्याचा उद्देश हा आपल्या रस्ता सुरक्षेशी कनेक्टेड आहे. जर रिक्षा चालक आणि जे टेम्पो चालक हे रस्त्यावर चालणारे मोठ्या संख्येने चालणारे चालक जर सुरक्षित असतील आणि त्यांची नजर चांगली असेल, त्यांची हेल्थ चांगली असेल, तर होणारे जे भविष्यात होणारे जे अपघात आहेत त्याच्यामुळे त्या कारणांमुळे हे होणार नाहीत. या अनुषंगाने आपण हे अभियान राबवित आहोत आणि हा जो कॅम्प आहे इथे आयोजित केलेला आहे. हो, नक्कीच आपण महिनाभर आपण भरगच्च कार्यक्रम ठेवलेले आहेत. विविध प्रकारचे आपण शाळांमध्ये जाणार आहोत. शाळेतली जी मुलं आहेत या ही मुलं आपण मुख्यत्वे टार्गेट करणार आहोत. कारण मुलं तुम्हाला माहिती आहे की घरात जेव्हा आपण आपल्या मुलांना, आपली मुलं जेव्हा आपल्याला म्हणतात की बाबा तुम्ही आम्हाला पाहिजे आहात, तुम्ही घरातनं आता चालले आहात, तुम्ही हेल्मेट घेऊन जा, संध्याकाळी तुम्ही सुरक्षित परत पाहिजेत आम्हाला, तर ते एक भावनिक आव्हान मुलांकडनं होतं. त्यामुळे आपण शाळेतल्या मुलांना देखील यात आपण टार्गेट करून शाळेत आपण जनजागृतीसाठी विविध शाळेत आपण प्रोग्राम केले आहेत. आपण दोनच दिवसापूर्वी बदलापूरमध्ये पालक आणि विद्यार्थ्यांसाठी हेल्मेट, मुलांसाठी, लहान मुलांसाठी देखील हेल्मेट एका सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आणि I C I C I Lombard company यांच्या माध्यमातून आपण हेल्मेटचं वितरण केलं होतं. आणि एक शहरात रॅली काढली होती की लोकांमध्ये जागृती व्हावी की लहान मुलांना देखील हेल्मेटची जेव्हा गाडीवर बसतात तुम्ही बसवता शाळेत नेताना तेव्हा त्याच्यात त्या मुलांना देखील हेल्मेटची तेवढीच जरुरी आहे. कारण अपघात झाल्यावर तुम्ही सुरक्षित राहाल हेल्मेटमुळे, परंतु तुमचा मुलगा कधी सुरक्षित राहू शकत नाही. तर आपल्या प्रियजनांसाठी आपण हेल्मेट वापरणं जरुरीचं आहे. त्यासाठी आपण शाळेत प्रोग्राम केले आहेत. त्यानंतर अजून आपण विविध I T I school, colleges येथे जाऊन आपण विविध रील्सचे आपण स्पर्धेचे रील्स ज्या आजकालच्या सोशल मीडियामध्ये मुलांमध्ये फेमस झालेत रील्स करणं, या रील्सचे आपण आयोजन करतो. कॉम्पिटिशन्स आहेत, फोटोग्राफीचे आयोजन करतो आहोत. शालेय शालेय मुलांसाठी ड्रॉइंग्ज आहेत की ज्याच्यातनं ते लहान लहान मुलं आपल्या समाजाला आपल्या ड्रॉइंग्सद्वारे संदेश देतील त्यांच्या कल्पकतेतून. अशा प्रकारचे आपण आपल्या वाहतूक विभागातर्फे, पूर्ण ठाण्याच्या वाहतूक विभागातर्फे आपण या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्या आम्ही आमच्या स्तरावर इथे घेणार आहोत आणि त्यातून मग एक जे विजेते ठरणार आहेत त्यांना आपण चांगली आमच्या माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक श्री विनयकुमार राठोड यांच्या मार्फत हस्ते आणि कदाचित पोलीस आयुक्त आमचे साहेब आहेत त्यांच्या हस्ते आपण त्यांना वीस हजार, पंधरा हजार, दहा हजार असे मोठी बक्षिसं त्यांना देण्यात येणार आहेत. तर त्यामुळे मोठी जनजागृती निर्माण होऊन या विविध प्रोग्राममधून आपण हे अभियान हे कसं राष्ट्रीय अभियान होईल आणि सर्व स्तरी सर्व स्तराचे नागरिक, आपण नागरिक आणि रिक्षा चालक, वाहन चालक हे त्यात समाविष्ट होतील आणि वाहतुकीचे नियम पाळून आपलं जे प्रवास आहे हा सुखकर आणि सुरक्षित करतील, हेच आपण यातून साधणार आहोत.
आज अ, अंबरनाथ वाहतूक शाखेमध्ये सुदेश आजगाव सरकार साहेब यांच्या अंतर्गत अ, इथे जे काही नेत्र शिबिर जे ठेवण्यात आलेलं आहे आणि रस्ता सुरक्षा अभियान, तर अ, आमचे रिक्षाचालक जे आहेत, तर अ, आज बरेच असे रिक्षाचालक आहेत की त्यांचे डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्यांना चष्म्याने कदा म्हणजे दिसतसुद्धा नाही त्यांना बरोबर, पण ते रिक्षा चालवत असतात. अशा वेळेला अ, आज वाहतूक कोंडी होत असते, काही ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीत तर ॲक्सिडेंट होत असतात. अचानक काही प्रवासी वर्गमध्ये येतो आणि त्यावेळेला ॲक्सिडेंटसुद्धा होत असतात. तर अ, त्या बाबतीत आम्ही कायम जा जागरूक राहून आर टी ओ अधिकारी साहेबांशी पण चर्चा करत असतो की आज अंबरनाथ शहरामध्ये सिग्नल बसवलेले आहेत, खूप अ, महत्त्वाचं गोष्ट घडलेली आहे ती. आणि सुरेश आजगावकर साहेब जे अंबरनाथ शहरामध्ये आज जे नियंत्रण करतायत, हे चुकीचे रिक्षाचालक जे वागतायत बिना लायसन बॅच, बिना वर्दीचं पालन करणार, तर त्यांच्यावर जी कारवाईसुद्धा चालू आहे, त्यांची गाड्या जमासुद्धा करतायत. तर हे खूप चांगलं कार्य आज अ, साहेब करत आहेत. आणि मी आज आदर्श राष्ट्रवादी चालक मालक संघटनेचा ठाणे जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी अ, जे काही कामं करत असतो ते साहेबांपर्यंत पूर्ण माहिती असल्या कारणाने साहेबांनी आज मला इथे आमंत्रित केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आज अ, अंबरनाथचे शहराध्यक्ष मिलिंद पाटील हे सुद्धा आले होते, त्यांनी पण चांगले उपक्रम सांगितलेले आहेत साहेबांना आणि त्याप्रमाणे त्यांच्या स्टँडचे ते सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम राबवायचं त्यांनी अ, सांगितलं आणि साहेबांनी शब्द दिलेला आहे की लवकरच तसा उपक्रम ते राबवणार आहेत. आणि रिक्षा मी एवढंच सांगेल की तुम्ही जेव्हा घरातनं बाहेर पडता त्या टायमाला तुमच्या वर्दीचं पालन करणं महत्त्वाचं आहे आणि तुमच्याकडे जर लायसन बॅच नसेल तर तुम्हाला गाडी चालवायचा अधिकार नाही आणि कायद्याच्या अंदर तुमची कारवाई होतच राहणार आहे. आणि आपलं वाहन जे आहे ते स्लो गतीमध्येच चालवा, आपलं नियंत्रण सोडून गाडी चालवू नका, त्याच्यामध्ये अनेक ॲक्सिडेंट होत असतात आणि बाईक येत असतात मध्ये, तर असं वेळा ॲक्सिडेंट झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणती वाट बघते या उद्देशाने बाहेर पडा, कारण तुमचा उद्देश जो आहे की मी फास्ट गाडी चालवेल आणि त्याच्यामध्ये जर जीवितहानी काय झाली तर तुमचं घरचं कुटुंब ज्या तुमच्या अ, रोजच्या कमाईवरती जे काही त्यांचा प्रपंच चालला आहे तर त्याच्यावरती बरंच काही त्यांच्यावर संकट येऊ शकतं. तर एवढंच मी बोलतो दोन शब्दामध्ये.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.